नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आज गुरुपौर्णिमेच्या पावन पर्वावर हिंदू धर्मातील विविध संप्रदायातील व विविध धर्मातील साधू संतांचा, गुरुजन वर्गाचा गुरुपूजनाच्या निमित्ताने त्यांच्या मंदिरात लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे महाराष्ट्र प्रसिद्धी प्रमुख तथा संघटक भगीरथजी बद्दर यांनी खंडोबा बाजारातील येडेश्वरी मंदिरात जाऊन येडेश्वरी आईच्या मंदिरात सुमन आई यांची गुरुपूजा करून पुष्पहार घालून सत्कार करून दर्शन घेऊन जबाबदारी पार पाडली.
गुरुपौर्णिमे म्हणजे पौर्णिमेनिमित्त इथे म्हणजे ना गुरु वर्णन म्हणजे ना पाद्यपूजा होत असती. जसे की आता हे माझे शिष्य आहे, शिष्य म्हणजे माझे मुलं, तर तशा पद्धतीचे त्यांनी दरवर्षी येतात आणि गुरुपाद्य म्हणजे ना पाय पुंजणी म्हणतात त्यांना. तर त्या पद्धतीची ह्यांनी इथे येऊन आहे ना पूजा करतात. इथं देवीच्या नावाने भंडारा देतात. भंडाऱ्यामध्ये यांचं सहभागी म्हणजे ना बरंच काही हे योगदान आहे आणि पुण्यच म्हणायचं. तर अशा दृष्टीनं आज आमचे हे मायलेकराचं नातं, जसं की गाई आणि ना वासरासारखं, तर असं आमचं नातं जन्मोजन्मी म्हणजे जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत असंच नातं राहो आणि असंच आमच्या ना गुरुआईची म्हणजे ह्यांच्यावरती कृपा राहो.
धन्यवाद.
गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज येडेश्वरी आईचं दर्शन घेतलं, माझं मन प्रसन्न झालं. कारण का तर माझी आई, माझे वडील, माझे भाऊ, माझे सर्वस्वी म्हणजे कसं म्हणतात ना की मला आईनं प्रत्येक सुखदुःखात साथ दिलेली आहे. यापुढं पण आईची सेवा व्हावी एवढीच माझी इच्छा आहे. मी एक लहान पामर आहे, माझ्याकडून काही चुकलं असेल तर आई मला माफ करेल एवढंच मी म्हणतो. स्वामी आईविन भिकारी म्हणतात, त्या पद्धतीनं आज सुमन आई ह्या माझ्यासाठी, मी त्यांच्या पोटाला जन्म घेतलेला आहे आणि त्या माझ्या आई आहेत.
हॅलो.
त्यांसाठी मी एवढंच म्हणतो की येडेश्वरी देवीची कृपा माझ्यावर व्हावी व माझी उत्तरोत्तर प्रगती व्हावी.
मिठाई बारा नमुने म्हणजे बारा कलर.
आईची कृपा माझ्यावर व्हावी, माझ्या लेकरावर व्हावी, माझ्या घरच्यावर व्हावी, ही प्रभूचरणी प्रार्थना.
हा हा, सगळी सगळी मिक्स मिक्स आणायची, ती सव्वा किलो द्यायची.
एक मिनिट थांबा.
हा, समधी.